नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे, मी आमच्या घरामागे थोडीशी जागा आहे, त्यामध्ये झाडे लावलेले आहेत, ते दाखवणार आहे मी तुम्हाला. हे पहा, इथे मी दोडका आणि घोसाळ्याची बी टाकली होती, तर ते उगलेलं आहे पहा आणि त्याचे खूप मोठे मोठे वेल तयार होतात. आता मी तुम्हाला हे दाखवते, नंतर मोठे झाल्यावर दाखवून. त्यानंतर हे मिरचीचे झाड आहे, मिरचे पण लावले आणि हा गवती चहा आहे. इकडं मिरच्या लावलेल्या होत्या मी. हे कारल्याचं वेल आहे, कारल्याचा वेल, कारलं पण बी टाकली होती मी आणि ते उगलेलं आहे. आणि तसेच हे बघा, मिरच्या पण खूप छान आलेल्या आहेत आणि त्याला मिरची पण आलेली आहे, फुलं पण आहेत अजून. हे पहा, मिरची आलेली आहे, खूप सुंदर आहे मिरची. तशाच अजून दोन तीन झाडांना पण मिरच्या आलेल्या आहेत पहा. खूप छान वाटतं अशी आपल्या घरची मिरची पाहून खूप छान वाटतं का आपल्या आपण उगवलेला आहे त्याला मिरची आली. आणि हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता पण खूप सुंदर प्रकारे झालेला आहे छान. उ अजून मोठा नाही झाला आहे पण छोटाच आहे. त्याची कढीपत्त्याची पण मी बीच लावली होती, त्या बीपासून एवढं झाड झालेलं आहे, खूप छान झालं आहे. आणि इकडे कोरफड आहे, कोरफड मी एक लावली होती, एका कोरफडपासून एव एवढ्या कोरफड उगल्या होत्या, काही मी उपटून टाकल्या. आणि हे इकडं कर्दळी आहे, आपण ह्या कर्दळीचा देवाला आपण हार वगैरे बनवतो, ती कर्दळी आहे. कुंडीत लावला होता पण ते कुंडीत उगत नाही, त्यामुळे इकडे जमिनीवर लावावं लागलं ते. तसेच हे माझे लिंबाचं झाड आहे, हे लिंबाच्या झाडाला एक चार ते एक साडेचार वर्ष झालेत, पण त्याला अजून फूल आणि फूल आणि फळ आलेलं नाही आहे. काय प्रॉब्लेम आहे हे मला कळत नाही, त्याच्यामुळे मी काहीच नाही केले त्याला, पण ठेवलं आहे. सबर का फुल मी फल मिठा होता आहे असं असं म्हणतात, म्हणून मी त्याला ठेवलं आहे. बघूया कधीतरी त्याला फळ येईन म्हणून मी त्याला ठेवलं आहे. आणि खूप छान झाले ते, जाळीदार झाले, उंच पण झाले आहे आणि पण त्याला अजून फळ आलेलं नाही आहे. काय नेमकं प्रॉब्लेम आहे हे नाही कळते मला. बहुतेक त्याला ऊन पुरेसे भेटत नसेल असं वाटतंय मला, कारण की आमच्या घराच्या पाठीमागे जास्त ऊन जात नाही. आणि तसेच सगळेच झाडे मी तुम्हाला दाखवलेले आहेत जेवढे आहेत ते. आता अजून झाडे लावणार आहे मी, हे पण दाखवलं होतं तुम्हाला आत्ताच आणि हे सगळं पाहिलेलं आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझी शेती तुम्हाला कशी वाटली. आणि हे इकडं मी कुंडीमध्ये हे बा मिरच्याचे त्याचेच आहे इकडे पण. आणि इकडं कुंडीमध्ये मी तुम्हाला गवती चहा लावला आहे. गवती चहा पण छान आला आहे. तसेच इथं पुदिना होता, खूप छान येतो पुदिना. आता खूप मोठा झाला होता, पण मी त्याची कटिंग केलेली आहे. पावसामुळे तो खूप उंच असल्यामुळे सगळा अस्तव्यस्त झाला होता. कटिंग करून त्याला ठेवलेला आहे. आता तो परत फुटू राहिला आहे, पण बारीक बारीक आलेला आहे. तसेच हे आळूचे पान आहे, खूप वेळेस कटिंग केलेत मी, पण ते नवीन नवीन पानं येत राहतात. खाली पण त्याला छोटे छोटे नवीन पानं आलेले आहेत. वरचे कटिंग केले की ते खालचे मोठे होऊ लागतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तेच पहा, त्याच्यानंतर इकडे एक मी कारल्याचं बी टाकलं होतं, तेही उगलेलं आहे. पण नेमकं इथे असा प्रॉब्लेम आहे का इथं ऊन जास्त येत नाही. पाहूया इथं उगतो का नाही उगत याची गॅरंटी नाही वाटत, पण पाहूया. मी ठेवला आहे तसाच. आणि तसंच हे आमचे घरावरचे रामफळाचे झाड आहे, म्हणजे आमच्या खूप उंच आमच्या घरासमोर रामफळाचे झाड आहे, खूप उंच आणि मोठे आहे. पूर्ण घरावर त्याची सावली वगैरे असती. छान आहे आणि खूप सुंदर वाटते दारासमोर झाड. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.